पाथर्डीमध्ये भाजपाच्या कार्यकर्त्याने राष्ट्रवादी नेते नवाब मलिक यांचा पुतळा जाळला. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केल्याबद्दल नवाब यांच्या विरोधात घोषणाबाजी करत नाईक चौकात पुतळ्याचे दहन करण्यात आले. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी अपशब्द वापरल्याबद्दल pathardi भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने शहरातील नाईक चौकात नवाब मलिक यांचा पुतळा जाळण्यात आला.
ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल नवाब मलिक यांनी आज सकाळी अपशब्द वापरला, दारूवाली बाई. त्या वतीने आम्ही भारतीय जनता पार्टी तालुक्याच्या वतीने नवाब मलिकचा जाहीर निषेध करतो. आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी महाराष्ट्रभर एकदम कामाचा सपाटा लावलेला आहे आणि हा कामाचा सपाटा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या नेत्यांना अजिबात सहन होत नाहीये. त्यांना कुठं भ्रष्टाचाराचा मुद्दा मिळत नाहीये, त्याच्यामुळं कुठंतरी कोणता तरी मुद्दा बाहेर काढायचा, सेल्फीचा विषय असेल, ह्या कोणता असा विषय असेल तर मुद्दा म्हणून त्याच्यावर आवाज उठायचा. माझं एक राष्ट्रवादी नेत्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या घरातली एसी बंद करा आणि बाहेर पडा. आमच्या ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे भर उन्हामध्ये काट्या कुपाट्यात दौरा करत आहे आणि चांगलं कामाचं कुठं कौतुक होतंय आणि यांना काही मुद्दा नसल्यामुळं काहीतरी मुद्दा उचलायचा आणि त्यांच्या विरोधात भोकायचं. कारण की महाराष्ट्रामध्ये लोकनेते म्हणून पंकजाताई मुंडे आहेत, त्यांना दुसरा कुणी नेता सापडत नाही. ताईचं खच्चीकरण कशा पद्धतीने करता येईल असं या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी चालवलं आहे. येथील पुढील काळामध्ये आमच्या पंकजाताई मुंडेवर असे जर आरोप, घाणेरडे आरोप झाले तर भारतीय जनता पार्टी pathardi तालुका रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या राज्याच्या ग्रामविकास मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या विरुद्ध विनाकारण कट रचल्याचा कार्यक्रम सध्या राष्ट्रवादी पार्टीने लावलेला आहे. त्या ठिकाणी सातत्याने जेव्हापासून दुष्काळ आपल्या महाराष्ट्रामध्ये जाणवतोय, सातत्याने नामदार पंकजाताई साहेब पूर्णपणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दौऱ्यावर आहेत. Beed मधील त्या ठिकाणी खास करून आपल्या जिल्ह्यातील देखील त्या ठिकाणी दुष्काळाचा पूर्णपणे पाठपुरावा करत आहेत. विनाकारण दारूवाली बाई असं कुठल्याही प्रकारचे अपशब्द वापरून आपल्या सुद्धा आई बहिणी आहेत याचं जाणीव त्यांनी सुद्धा भान ठेवावं नवाब मलिकनी सुद्धा, कारण की त्यांना मुंबईत बसल्या बसल्या काय आमच्या या तालुक्यातल्या इकडच्या विहिरीला पाणी नाही किंवा आमच्या तलावाला पाणी नाही हे काय दिसणार नाही. एसीतून बाहेर पडा आणि या राज्याचा दुष्काळ किती किती भयानक भडकलेला आहे त्या पद्धतीने सातत्याने त्या ठिकाणी आमच्या ताईसाहेब पूर्णपणे पाठपुरावा करत आहेत, याची देखील त्यांनी दखल घ्यावी आणि यापुढे नवाब मलिकने विचार करून बोलावं की आपण या एखाद्या महिलेविरुद्ध बोलत आहोत, आपल्या सुद्धा आई बहिणी आहेत, विनाकारण खालच्या पातळीचं राजकारण आम्ही देखील सहन करणार नाही.
भाजपा युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अमोल गर्जे, तालुकाध्यक्ष माणिक खेडकर, गोकुळ दौंड, प्रतीक खेडकर, गणेश चितळकर, महादेव दहिफळे, गणेश घायतडक, रणजित बळगे, भाऊसाहेब शिरसाट आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या लोकनेत्या माननीय पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक यांनी जे अपशब्द वापरले त्याचा निषेध म्हणून आम्ही भाजप युवा मोर्चाने अमोल भैयागर यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा पुतळा जाळून निषेध केला आहे व यापुढे जर अपशब्द वापरले तर यापेक्षाही कोणत्याही नेत्याचा आम्ही जिल्ह्याला फिरू देणार नाही व pathardi तालुक्यातून त्यांना जाऊ देणार नाही, त्यांच्या गाड्या फोडल्या जातील असा शब्द भाजप युवा मोर्चाच्या वतीने मी जाहीर करतो.
नवाब मलिक त्यांनी जे अपशब्द वापरलेला आहे, तर अपशब्द वापरल्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करून त्यांचा आजच्या इथं चौकामध्ये त्यांच्या पुतळ्याचं दहन केलेलं आहे. आणि इथून पुढं जर असं कोणी वाक्य वापरलं किंवा हे केलं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र बंद करू, प्रत्येक तालुक्यावाईज जिल्ह्यावाईज बंद करू, खेडेपाडे गावासहित बंद करू आणि असल्या घाणेरड्या लोकांना ह्या महाराष्ट्रातून हकलून देण्याची सुद्धा परिस्थिती करू किंवा त्यांना कुठल्याही तालुक्यात किंवा जिल्ह्यात फिरू देणार नाहीत.
प्रतिनिधी अमोल कांकरिया, Jeevan News, महानगराची लाईफलाईन, pathardi.